नमस्कार विदर्भाच्या नवदुर्गा कार्यक्रमात आपणा सर्वांचे मी नितीन पाटील मुळे हार्दिक स्वागत करतो पौराणिक काळापासून विदर्भातील महिलांनी इतिहास रचला आहे आपले कर्तृत्व सिद्ध करीत आपले नाव धार्मिक ग्रंथात आणि इतिहासात सुवर्ण अक्षरात नोंदवले आहे आजही त्या विदर्भातील महिला या न त्या कारणाने सर्व क्षेत्रात आपले कर्तृत्व सिद्ध करीत आहेत अशाच कर्तृत्वान महिलांचा शोध आम्ही विदर्भाच्या नवदुर्गा या कार्यक्रमातून घेत असतो आज आम्ही अशात एका नवदुर्गाचा समावेश आमच्या विदर्भाच्या नवदुर्गा या कार्यक्रमात करीत आहोत जिच्या डोक्यावर मायेनं हात फिरवणाऱ्या आईचं लहानपणी छत्र हरवलं वडिलांनी पाठ फिरवली पण मामाच्या आधाराने स्वतःची समाजात आपली एक ओळख निर्माण केली आपल्याला जे कष्ट घ्यावे लागले इतरांवर ती वेळ येऊ नये यासाठी मुलींना तांत्रिक प्रशिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी बनवण्याचं काम करीत आहे एवढंच नाही तर आर्थिक दृष्ट्या संपन्न पण म्हातारपणा काहीतरी एक विरंगुळा असावा यासाठी सुद्धा शिलाई मशीन चे प्रशिक्षण घेणाऱ्या सत्तर ते ऐंशी वयाच्या आजीला शिकवणाऱ्या गीताताई आणि एवढंच नाही तर एका अपघातात आपलं सर्वस्व गमावणाऱ्या एका आईंच जे मनोध्येय खचलं आहे त्यांना त्या संकटातून त्यांना त्या दुःखातून बाहेर काढण्याचं काम प्रशिक्षणाच्या द्वारे करणारी ही गीताताई आज आपल्या शो मध्ये आली आहे आज आपण विदर्भाच्या नवदुर्गा या कार्यक्रमात त्यांची ओळख करून घेऊया तर चला तर बघूया विदर्भाच्या नवदुर्गा या कार्यक्रमातून सौदामिनी श्रीखंडे यांनी घेतलेली खास मुलाखत नमस्कार मी सौदामिनी श्रीखंडे अमरावतीच्या नवदुर्गामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते आणि अमरावती म्हटलं की रुक्मिणीचे आणि मोठे संस्थान इथे अमरावती म्हटलं की मोठ्या मोठ्या आघाडीवर स्त्रिया गेलेल्या आहेत ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेला आहे त्यांची यशोगाथा आज आम्ही नवदुर्गा यांच्या माध्यमातून मांडणार आहोत आज आमंत्रित केलेले आहे गीताताई सुर्वे यांना नमस्कार मॅडम सर्वप्रथम गीता मॅडमला माझं नाव सौ गीता गजानन सुरवे मी अकोला येथून आहे मी एक शिवणकला केंद्र चालवते त्याच्या माध्यमातून मी एक संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेतून मी छोटे छोटे कार्यक्रम चालवते त्याच्यामध्ये क्लासेस घेते मी हिंदी क्लास पार्लरचे क्लास आरी आर्युवर्कचे क्लास शिवण क्लास असे छोटे छोटे क्लासेस चालवते आणि छोटासा आता उद्योग पण चालू केला चटण्यांचा मॅडम तुमचे शिक्षण आणि तुमचं जे काही स्ट्रगल आहे त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या द्याली त्याच्यानंतर वडिलांनी कधीही विचारलं नाही त्याच्यामुळे मला मामांकडे राहायची वेळ आली मामांकडे राहायची एक एक म्हणतात ना ते जे होते ते चांगल्यासाठीच होते अशातला काहीतरी प्रकार म्हणून मामांकडे राहिले मामांनी मला शिकवले त्यांच्याकडे शिक्षण घेताना दहावी नंतर मला एक शिक्षण अशी आवड निर्माण झाली की चला आपण शिवण क्लास करायचा तसं मामांनी मग शिवण क्लासचा माझा आय मध्ये नंबर लावला आणि शिवण क्लास करता करता छोट्या छोट्या आवडी निर्माण झाल्या विणकाम वगैरे अशा आवडी आत्मसात करत मी आले मॅडम तुम्ही ज्या गृह हो, उपयोगी वस्तू बनवता त्याची विक्री मग तुम्ही कशी करता आणि कोणते कोणते वस्तू त्याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये आपण गृह उपयोगी वस्तू म्हणसाल तर आता आम्ही ह्या अशा चटण्यांचे हे चालू केले तर यांचं कसं राहते ह्या चटण्या बनवायच्या मोजून पॅकिंग करून आम्ही काही किराणा शॉपवर देतो किंवा काही घरगुती असे स्टॉल वगैरे लागले तर तसे देतो आणि काही असे आता एक वेळा तुम्ही वापरलं म्हणजे तुम्हाला आवडली तर तुमच्याकडून आम्हाला ऑर्डर मिळते की आम्हाला एवढी चटणी द्या तेवढी द्या ही ही बनवून द्या मग तुम्ही तुम्हाला तुमच्या नातेवाईकांना अशी वाटप करता आणि काही काही स्टॉलवर असं राहते की कि किराणावाले आवर्जून आपल्याला पाच पाच किलो पंधरा पंधरा किलो अशी ऑर्डर देतात मग आम्ही तशी ऑर्डर प्रमाणे बनवून देतो जिद्द जी होती तुमच्यामध्ये शिवण क्लासची तर शिवण क्लास पुरतच तुम्ही मर्यादित नाही राहिले जनरली लेडीज काय करतात की शिवण क्लास झाला की स्वतःचा बुटीक टाकतात पण तुम्ही तसं न करता एक शिक्षण संस्था ओपन केली त्यामध्ये शिक्षण देत गेले जसं शिवण क्लास जे तुम्ही आता सांगितलं की छोटे छोटे उद्योग मी त्या माध्यमातून देते तर याची सुरुवात कशी याची सुरुवात अशी झाली कारण मी माझी आई लहान असताना त्याच्यानंतर जे म्हणजे प्रेम असते ते मला कधी मिळालं नाही आणि मामांकडे राहून मी भरपूर काही शिकले पण कसं असते काही एका गोष्टीची उणीव राहते माणसाच्या मनात आणि तशाच मुली माझ्यापर्यंत यायला लागल्या की त्यांच्याकडेही काहीतरी हे आहे मग त्यांना आपण पैसा नाही देऊ शकत पण पैसा नाही देऊ शकत पण काही ना काही त्यांच्यातली स्किल जर बाहेर काढली तर त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात हाच माझा एक उद्देश होता आणि त्याच्यातूनच मी एहे हे संस्था स्थापन केली या संस्थेच्या माध्यमातून मी हा उपक्रम चालू केला येणार नाही तरी तीस चाळीस मुली अंदाजे शिकल्या आणि स्वतःच्या पायावर उभे राहिले काही तर अशा आहे की माझ्यापेक्षाही मोठ्या आहे माझ्यापेक्षाही एजंट आहेत पण त्या बनल्या आणि स्वतः कमवतात म्हणजे त्या असं समजा की तुम्ही जे शिक्षण दिलं त्यामधून हो त्यांचा उदरनिर्वाह सुरू झालेला आहे उदरनिर्वाह सुरू झालेला आहे असं म्हणता येईल किंवा नाही म्हणता येईल हे तर माहिती नाही पण कसं आहे त्या माझ्याकडून जी स्किल घेऊन गेलेले आहेत त्याच्यातून त्या फुल नाही फुलाची पाकडी त्यांच्या परिवाराला मदत करत जसं कसं असतं की एवढं मोठं करत असताना घरच्यांचा सपोर्ट हवा असतो पण आमच्या माहितीप्रमाणे असं आहे की तुम्हाला घरच्यांचा सपोर्ट नव्हता पण तसं तरी तुम्ही इतकं स्ट्रगल करून समोर गेलात तर हे कसं काय घडलं तसं म्हणता येणार नाही की घरच्यांचा सपोर्ट नव्हता तसा सपोर्ट त्यांचा म्हणजे होताही आणि नव्हताही दोन्ही गोष्टी आहे त्यांनी कधी मला अशी मनाई केली नाही की तू हे करू नको की तू ते करू नको किंवा तू कोणतं काम केलं त्याचा आम्हाला हिशोब दे असं मला कधीच घरातून बंधन नव्हतं त्याच्यामुळे कसं आहे सपोर्ट होता किंवा आणि शिवण क्लास मधून जे तुम्ही सांगितलं की आम्ही बेस्ट पासून बेस्ट बनवतो जसे काही छोटे छोटे कपडे राहतात उरलेले त्याच्यामधून तुम्ही पिन्स क्लिप्स अशा बनवता तर त्या माध्यमातून तुम्हाला मार्केटिंग मिळालेली आहे का त्या माध्यमातून अजून तरी मार्केटिंग एवढी म्हणाव अशी नाही मिळाली पण कसं आहे काही मुली अशा आहेत की त्या एक शिक्षणाची फी आपल्याला देऊ शकत आणि आपणही त्यांना मागू शकत नाही कारण त्याच्या मागची त्यांची परिस्थिती मग आता त्यांनाही दोन पैशाची गरज आहे शिकून तर आल्या पण कसं आहे त्याच्यातून काही ना काही उपयोग झाला पाहिजे म्हणून मग आम्ही पिन्स रबर बँड आणि बॅग्स वगैरे अशा छोट्या छोट्या वस्तू बनवतो आणि जे आपले उरलेले तुकडे टाकडे असतात याच्यातून पिलो कवर पिलो बनवतो सोफ्यावरच्या अशा बनवून आम्ही एखादा जर समजा चान्स मिळाला आम्हाला कुठं स्टॉल लावायचा किंवा कुठं काही असलं एक्झिबिशन वगैरे तर आम्ही चान्स सोडत नाही त्याच्यातून जेही पैसे मिळतात दोन पैसे त्या मुलींना मिळाले म्हणजे इतका आनंद होतो की नाही मी आज स्वतः हे पैसे शिवणकामातून कमवले हो हा एक स्वतःच्या कमाईचा आनंद वेगळाच असतो आम्हाला जी माहिती मिळालेली आहे सर्व तुम्ही करत असताना तुम्ही महिलांना समुपदेशन पण करता तर याच्यामध्ये असं काही समुपदेशन तुमचे काही झालेलं आहे का त्याचे एक दोन उदाहरण आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगाल का याच्यामधून माझ्याकडे एक चांगल्याच म्हणजे सत्तर वर्षाच्या आजीबाई आल्या होत्या त्या भरपूर ठिकाणी गेल्या मला क्लास लावायचा आहे मला क्लास लावायचा आहे पण कोणीच त्यांना शिकवायला तयार नव्हते त्या माझ्याकडे आल्या मी म्हटले ठीक आहे मी शिकवते तुम्हाला पण तुम्हाला जमेल का मी पण एक स्वतः म्हणजे त्यांच्याकडे अशा शक या नजरेने पाहिलं की मावशी तुम्हाला काय गरज आहे आता या वयात शिकायची तुम्ही तर पेन्शनधारक आहे त्या म्हणे तसं नाही आहे पेन्शनधारक जरी आहे पण माझा वेळ जात नाही वेळ जात नाही आणि इथं तिथं बसण्यात आणि चार बायांच्या चार गोष्टी ऐकण्यात पेक्षा आपण काहीतरी केलं तर दोन पैसेही येतील नाही पैसे आले तरी चालेल पण वेळ तर जाईल म्हटलं ठीक आहे मी त्यांना शिकवलं आणि एक लेडीज अशी आहे की तिचे हजबंड वाढले तिला काहीच गरज नाही पण ती इतकी डिप्रेशन मध्ये काढायसाठी आपण तिला पण इथं बोलवलं आणि शिकवायला तयार शिकवण्यास हे केलं सुरुवात केली त्याच्यातून ती कशी आता उत्साही बनली आणि आपण कोणती गोष्ट विसरू तर शकत नाही पण थोडस चालावं लागते ते तिला लक्षात आलं म्हणजे याच्यातून असं लक्षात येते की शिक्षण वयाला शिक्षणाची वाट नाही म्हणजे सत्तर वर्षाची आजी सुद्धा तिला काही काम नसताना किंवा तिला गरज नसताना तिला एक स्किल शिकायची होती म्हणून ती तुमच्यापर्यंत आली बरोबर तर हे सगळं घडत असताना ज्या काही महिला तुमच्यापासून शिकून गेल्या तर त्यांना आ, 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 एक आनंद तर मिळतच आहे पण एक परिवारासाठी त्यांची मदत पण होत आहे बरोबर तर अशा वेळेस म्हणजे याच्यातून तुम्हाला आनंद मिळतो का हे सगळं करत असताना आता कसं आहे आपल्याला समाजकार्य म्हटलं तर आपण समाजकार्य करायचं कुठं समाजकार्य करायचं बाहेर जाऊन आपण करू नाही शकत किंवा बाहेर झाडू मारला म्हणजेच समाजकार्य होते अशातलाही काही प्रकार नाहीये फक्त आपला उद्देश एक आहे की समोरच्याला आपण पैसा नाही देऊ शकत तर कमीत कमी स्किल त्याच्यातली स्किल ओळखून त्याला मार्गदर्शन करून जर तो स्वतःच्या पायावर उभं राहतो तर याच्यापेक्षा समाधान कोणतं आहे खरंच मॅडम कार्य करत आहे मला तुम्हाला एकच प्रश्न वाटते की आजकालची जे युवा पिढी आहे जे युवती आहे यांना तुम्ही काय संदेश द्याल आजकालच्या युवा पिढीला माझा एकच संदेश राहील की शिक्षण तर जरुरी आहेच पण शिक्षणासोबत कोणतीही स्किल जी तुम्हाला आवडते ती जेही आवडते ते शिका आणि करा कारण कसं आहे वेळ कशी येईल सांगून येत नसते कोणती परिस्थिती आपल्याला काही आपण सांगू शकत नाही त्याच्यामुळे कसं आहे प्रत्येक परिस्थिती परिस्थितीला समोर जाण्याची आपल्या ताकद असली पाहिजे की जेणेकरून आपल्याला कोणाकुढे हात पसरवा नाही लागला की पैसे द्या आज माझ्या घरची परिस्थिती अशी आहे माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही स्वतः आत्मनिर्भर बनता धन्यवाद मॅडम तुम्ही इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना एक चांगली माहिती दिली त्याबद्दल मी तुमचे नंबर वन न्यूज चॅनल तर्फे खूप खूप आभार नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका